मित्रांनो, एक क्षण डोळ्यासमोर आणा. अमेरिका, रशिया, युरोप, अब्जावधी डॉलरचं बजेट, अत्याधुनिक तंत्रज्ञान, हजारो वैज्ञानिक आणि त्यांच्या अंतराळ मोहिमा. आणि दुसऱ्या बाजूला आपला भारत. मर्यादित साधन संपत्ती, मर्यादित पैसा, पण स्वप्न मात्र असीम. त्या काळी जग हसत होतं. भारतासारख्या गरीब देशाने मंगळावर जाण्याचं स्वप्न पाहणं म्हणजे वेडेपणा आहे. पण मित्रांनो, इस्रोचे वैज्ञानिक थांबले नाहीत. त्यांनी स्केअरसिटी माइंडसेट स्वीकारली असती तर पहिल्याच चर्चेत सगळं थांबलं असतं. पण त्यांनी अबंडन्स माइंडसेट स्वीकारलं. त्यांनी स्वतःला सांगितलं, बजेट कमी आहे, काही हरकत नाही. साधनं कमी आहेत, काही फरक नाही. आपल्याकडे आहे विज्ञान, आहे बुद्धिमत्ता, आहे स्वप्न पाहण्याची ताकद. आणि मग इतिहास घडला. 2014मध्ये भारताने जगाला थक्क करून टाकलं. फक्त 74 दशलक्ष डॉलरमध्ये जगातील सर्वात कमी खर्चात मंगळावर यान पोहोचवलं. जिथे प्रचंड सामर्थ्यवान देश अब्जावधी डॉलर खर्च करूनही थरथरत होते, तिथे भारताने आपल्या जिद्दीने, आपल्या अबंडन्स माइंडसेटने अशक्याला शक्य करून दाखवलं. आणि मित्रांनो, ही कथा केवळ इस्रोची नाही, ही आपल्यासारख्या प्रत्येक सामान्य माणसाची आहे. आपल्या जीवनातही परिस्थिती नेहमी सांगते, तुझ्याकडे संसाधनं नाहीत, पैसा नाही, तुला यश मिळणार नाही. पण लक्षात ठेवा, यश साधन संपत्तीने नाही तर मानसिकतेने ठरतं. जर आपण स्केअरसिटी माइंडसेटमध्ये अडकून बसलो तर आयुष्यभर संधी गमावतो. पण जर आपण अबंडन्स माइंडसेट स्वीकारलं, म्हणजे संधी अजून आहेत, अपयश म्हणजे शेवट नाही, काहीही अशक्य नाही, तर आपणही आपल्या आयुष्यात मंगळ गाठू शकतो. मित्रांनो, आता स्वतःलाच एक प्रश्न विचारा. किती वेळा तुम्ही स्वतःला सांगितलं आहे की माझ्याकडे साधनं नाहीत म्हणून मी काही करू शकत नाही? किती वेळा तुम्ही एखादी संधी सोडली आहे कारण तुमच्या मनात विचार आला की हे फक्त मोठ्यांसाठी आहे, माझ्यासाठी नाही? आणि किती वेळा तुम्हाला वाटलं आहे की इतरांचं यश म्हणजे तुमच्या वाट्याला काहीच उरलं नाही? एकदा मनावर हात ठेवा आणि विचारा, जर इस्रोने सुद्धा हाच विचार केला असता, स्केअरसिटी माइंडसेटमध्ये अडकून बसलं असतं, तर आज आपण अभिमानाने सांगू शकलो असतो का की भारत मंगळावर पोहोचला आहे? मित्रांनो, हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. तुम्ही आयुष्य स्केअरसिटी माइंडसेटने जगणार आहात की अबंडन्स माइंडसेटने इतिहास घडवणार आहात?
आता तुम्हाला कदाचित वाटेल, ही फक्त एक साधी गोष्ट आहे, पण नाही मित्रांनो, हे विज्ञान आहे, संशोधन आहे आणि लाखो लोकांच्या जीवनावर थेट परिणाम करणारी खरी गोष्ट आहे. कारण तुमचा विचार हा फक्त तुमच्या मनात मर्यादित राहत नाही, तो थेट तुमच्या खिशातल्या पैशांवर परिणाम करतो.
एका मोठ्या संशोधनात असं आढळलं की ज्यांच्या मनात सकारात्मकता जास्त आहे, ते लोक त्यांच्या पियर्सपेक्षा 16.9% जास्त बचत करतात. म्हणजे कल्पना करा, जर कोणी $62,410 सेव्ह केलं, तर त्यांच्या ऑप्टिमिस्टिक माइंडसेटमुळे त्यांच्याकडे जवळपास $10,500 अधिक पैसे असतात. आणि गंमत म्हणजे हा फरक लिंग, वय, उत्पन्न कुठल्याही गोष्टीवर अवलंबून नव्हता. म्हणजेच आशावाद ही फक्त भावना नाही, तर आर्थिक शस्त्र आहे, ज्याने आपण जीवनात टिकून राहू शकतो. हार्वर्ड विद्यापीठाच्या एका प्रयोगात वैज्ञानिकांनी मेंदूवर स्केरसिटी आणि अबंडन्स माइंडसेटचा परिणाम तपासला. परिणाम? ज्या लोकांकडे अबंडन्स माइंडसेट होता, त्यांचा मेंदू जास्त लवचिक, जास्त रचनात्मक, जास्त समस्या सोडवणारा होता. आणि ज्या लोकांनी स्केअरसिटी विचार केलं, त्यांचं मन एका पिंजऱ्यात अडकून बसलं होतं. ते नवे मार्ग शोधू शकत नव्हते, निर्णयक्षमता कमी झाली होती आणि जीवनाच्या संधी त्यांच्या पुढून निसटत होत्या. मनोविज्ञान सांगतं, स्केअरसिटी माइंडसेट हा फक्त एक विचार नाही, तो तुमच्या मेंदूच्या परफॉर्मन्सला खाऊन टाकतो. त्यामुळे लोक इम्पल्सिव्ह निर्णय घेतात, चिंता करतात, सतत सर्व्हायव्हल मोडमध्ये राहतात. पण जसं जसं आपण अबंडन्स स्वीकारतो, छोट्या छोट्या सवयींनी, जसं की दररोज जर्नलिंग, स्वतःशी सकारात्मक संवाद, थोडं ध्यान, तसं तुमचा मेंदू बदलतो. तुमचं मन जास्त शांत होतं, निर्णय अधिक हुशारीने घेतले जातात आणि हळूहळू पैसा आणि जीवनाची गाडी योग्य रुळावर येते. एक रेडिट वापरकर्ता लिहितो, "Millions of people are stuck in this same pattern." जणू फायनान्शियल ट्रेडमिलवर धावत आहेत. ते धावतात, धावतात, पण कुठेही पोहोचत नाहीत. कारण खरं कारण त्यांची मेहनत नाही, तर त्यांची लिमिटिंग बिलीफ आहे, जी त्यांना सतत स्केअरसिटीमध्ये कैद करून ठेवते. मित्रांनो, विचार करा, किती वेळा तुम्हालाही असं वाटलं आहे का, खूप मेहनत केली, पण जणू जागेवरच धावत आहोत? आता तुम्ही हे संशोधन ऐकलं, ही कथा ऐकली आणि आतून कदाचित तुम्हालाही जाणवत असेल की आपल्यातला स्केअरसिटी व्हॉइस किती वेळा आपल्या निर्णयांवर राज्य करतो. पण प्रश्न आहे, आपण याला ओळखून तोडणार का?
की कायम त्याच्या कैदेत राहणार? मित्रांनो, संशोधन सांगतं, कथा सांगते आणि तुमचं मन सुद्धा आत्ता तुम्हाला सांगतंय, विचार बदलले तर पैसा बदलतो. मित्रांनो, आता प्रश्न असा आहे की हे सगळं ऐकून आपण प्रत्यक्षात काय करणार? फक्त विचार बदलायचे म्हणणं सोपं आहे, पण ते रोजच्या जीवनात आणणं हाच खरा खेळ आहे. म्हणून आता मी तुम्हाला पाच सोपे पण जबरदस्त टूल सांगणार आहे, जे अबंडन्स माइंडसेट तुमच्या रक्तात मिसळतील. 1. ग्रॅटिट्यूड जर्नलिंग, आभारीपणाची वही. दररोज सकाळी किंवा रात्री किमान तीन गोष्टी लिहा ज्याबद्दल तुम्ही आभारी आहात. सुरुवातीला छोट्या गोष्टी लिहा, जसं की आज मला गरम चहा मिळाला, आईचा फोन आला, मी आरोग्याने ठीक आहे. विज्ञान सांगतं, आभारीपणा मेंदूतील स्केअरसिटी अलार्म शांत करतो आणि अबंडन्सची बियाणं पेरतो. 2. लँग्वेज शिफ्ट. शब्द बदला, जग बदलेल. तुम्ही वापरत असलेल्या शब्दांची ताकद अफाट आहे. माझ्याकडे पैसे नाहीत हे वाक्य सोडून द्या. त्याऐवजी बोला, मी पैसे निर्माण करण्याचे नवे मार्ग शोधतोय. तुमचे शब्द म्हणजे तुमचा विचार आणि तुमचा विचार म्हणजे तुमचं भविष्य. 3. Visualisation exercise. भविष्यातलं चित्र. दररोज 5 मिनिटे डोळे बंद करून तुमचं भविष्य जगा. कल्पना करा, तुमचं घर, तुमची कार, तुमची स्वतंत्र जीवनशैली. न्यूरोसायन्स सांगतं, मनातलं चित्र जितकं जास्त स्पष्ट, तितकं तुमचं अवचेतन मन त्याला सत्यात आणण्यासाठी मेहनत करतं. जसं तुम्ही आधीच तिथे पोहोचलेला आहात, तसं वागायला सुरुवात करा. 4. Surround with growth people. ज्या लोकांसोबत राहता तेच तुम्हाला घडवतात. स्केअरसिटी माइंडसेट असलेल्या लोकांपासून सावध राहा. ते फक्त भीती, संशय आणि नकारात्मकता देतात. त्याऐवजी असे लोक निवडा जे तुम्हाला प्रेरणा देतात, मोठं विचार करायला भाग पाडतात. लक्षात ठेवा, तुम्ही ज्या पाच लोकांसोबत जास्त वेळ घालवता, तुम्ही त्यांचा सरासरी बनता. 5. Invest in learning, not just earning. Scarcity mindset म्हणतो, खर्च करू नकोस, वाचव. पण अबंडन्स माइंडसेट सांगतो, शिका, कारण ज्ञान हा असा ॲसेट आहे ज्याचा व्याजदर आयुष्यभर वाढतो. एक कोर्स घ्या, पुस्तक खरेदी करा, कौशल्य शिका, कारण पैसा संपेल पण ज्ञान कधीच संपणार नाही. मित्रांनो, बघा ना, ही सगळी साधी साधी पावलं आहेत, पण प्रत्येक छोटं पाऊल म्हणजे स्केअरसिटीच्या तुरुंगातून बाहेर पडण्याचा मार्ग आहे. आणि एक दिवस असा येईल की तुम्हाला जाणवेल की तुम्ही आता पैशाच्या मागे धावत नाही आहात, तर पैसा तुमच्या मागे धावत आहे. मित्रांनो, आयुष्य म्हणजे एक रणांगण आहे. इथे दोन शत्रू आहेत. एका बाजूला कमतरतेची भीती आणि दुसऱ्या बाजूला समृद्धीवरचा विश्वास.
आज तुम्ही कोणाच्या बाजूने उभे राहणार? मी नाही करू शकत असं म्हणणाऱ्या आवाजासोबत, की मी करू शकतो आणि मी करणारच असं गरजणाऱ्या आवाजासोबत? जर या कथेने तुमच्या मनातल्या आवाजाला जागं केलं असेल, तर मित्रांनो, हा प्रवास इथेच थांबवू नका, कारण हा फक्त सुरुवात आहे. पुढे अजून असंख्य कथा, शिकवणी आणि प्रेरणा तुमचं आयुष्य बदलायला सज्ज आहेत. म्हणून लगेच या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण कधीतरी नाही, आजच, आत्ताच तुमचा बदल सुरू होणार आहे.